नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण होममेड श्रीखंड कसं बनवायचं हे बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, खूप कमी साहित्यांमध्ये श्रीखंड तयार होतं. तर या ठिकाणी मी अर्धा लिटर दही घेतलं आहे, इथे पॅकेटचं दही घेतलं आहे, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते दही तुम्ही वापरू शकता. तर आता इथे मी एक कढई घेतली आहे, तुम्ही एखादं पातेलंही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीचा स्वच्छ कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे एक, आपल्याला स्वच्छ घ्यायचा आहे. त्यानंतर हे दही मी असं रुमालामध्ये काढून घेते. सर्व दही काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपल्याला रुमाल बांधून घ्यायचा आहे. जेवढं होईल तेवढं आपल्याला या दह्यातलं पाणी आता निथळून घ्यायचं आहे. खूप दाबायचं नाही आहे. बघा, मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या दह्यातलं पाणी पूर्ण निथळायचं आहे अशा पद्धतीने. खूप जर दाबलं तर दही रुमालातून बाहेर येतं, रुमाल फाटून. तर अलगद असं दाबून आपल्याला हे दह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा तुम्ही, अशा पद्धतीचं पाणी निघलेलं आहे. बघा खाली हे जे पाणी निघलेलं आहे ना आपलं, तर हे पाणी फेकून न देता तुम्ही या पाण्यामध्ये कणिक मळू शकता किंवा डाळ शिजवायची असेल तर डाळ शिजवताना ह्या पाण्याचा वापर करू शकता. याच्यामध्ये भरपूर असे प्रोटीन असतात, तर पाणी न फेकून देता याचा वापर करा. तर बघू शकता किती पाणी निघलेलं आहे. आता आपण हे दही रात्रभर बांधून ठेवायचं आहे. जर तुम्हाला लगेच करायचं असेल तर एक 6 ते 7 तासही तुम्ही बांधून ठेवू शकता, पण मी हे रात्री बांधून ठेवते. अशा पद्धतीने तुम्ही बांधून ठेवू शकता. एखादी कढई खाली ठेवून अशी पुरणाची गाळण घेऊन त्याच्यावरती हे दही ठेवू शकता किंवा मग एखाद्या नळाला तुम्ही बांधून ठेवू शकता. तर मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. बघा तुम्ही, तुम्हाला नळाला कसं बांधून ठेवायचं तेही दाखवते मी. बघा, मी अशा पद्धतीने नळाला बांधून ठेवलेलं आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ती तुम्ही करू शकता. तर यातलं पूर्ण पाणी निथळलं पाहिजे आपलं, म्हणून मी रात्रभर बांधून ठेवलं होतं. आता बघा तुम्ही, मस्त असं आपला चक्का तयार झालेला आहे. मी हे रात्रभर ठेवल्यामुळं यामध्ये बिलकुल पाणी राहिलेलं नाही आहे. याच्यामध्ये थोडं जरी पाणी राहिलं तर आपलं श्रीखंड आंबट होण्याची शक्यता असते, त्यामुळं बिलकुल पाणी नाही ठेवायचं. बघा तुम्ही, अशा पद्धतीचा आपला चक्का तयार झालेला आहे मस्त असा. आता या ठिकाणी मी अशा पद्धतीची गाळण घेतलेली आहे आणि आपल्याला हा गाळणीमधून असा गाळून घ्यायचा आहे.
जेणेकरून आपलं श्रीखंड एकदम स्मूथ आणि क्रीमी तयार होतं. नाहीतर मग खूप फेटावं लागतं आपल्याला. जर तुम्ही असं जर केलं तर खूप कमी फेटलं तरीही चालेल, काही हरकत नाही, पण एकदम क्रीमी श्रीखंड तयार होतं. बघा इथे आपला चक्का तयार झालेला आहे. आता एक मिनटं मी याला फेटून घेते असं. तुम्ही चमच्यानेही फेटू शकता, खूप जास्तही फेटायची गरज नाही आहे, कारण आपण गाळणीमधून गाळून घेतलेलं आहे, त्यामुळं एकदम स्मूथ होतं हे. अशा पद्धतीने मी फेटून घेतलेलं आहे बघा तुम्ही. आता यामध्ये मी साखर घालते, पिठी साखर. एक वाटीला थोडीशी कमी साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण जितका तुमचा चक्का तयार झालेला होता तेवढीच साखर घालायची, म्हणजे श्रीखंड परफेक्ट असं तयार होतं. साखर घातली की आणखी एखादा मिनटं मी मिक्स करून घेते. बघा किती एकदम क्रीमी असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. परफेक्ट असं श्रीखंड तयार होतं. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा एकदम क्रीमी आणि स्मूथ श्रीखंड तयार झालेलं आहे. खूप जास्तही फेटलं नाही आहे मी, एखादा मिनटं फेटलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे श्रीखंड फेटून घ्यायचं आहे. मस्त क्रीमी श्रीखंड तयार झालेलं आहे बघा. जसं आपण बाहेरून आणतो ना तसंच सेम लागतं, त्याच्यापेक्षाही टेस्टला छान लागतं हे श्रीखंड. इथं वेलची पावडर घातली आहे थोडीशी मी, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घातलेत, काजू बदाम पिस्ता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता कमी जास्त. छान असं मिक्स करून घेऊयात. एकदा तुम्ही अशा पद्धतीने घरी श्रीखंड बनवून बघा, परत तुम्ही बाहेरून कधीच श्रीखंड आणणार नाहीत. इतकं छान एकदम चवीला अप्रतिम असं हे श्रीखंड घरीच तयार होतं. एकदम परफेक्ट असं क्रीमी श्रीखंड तयार झालेलं आहे, एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. बाहेरून श्रीखंड विकत आणण्यापेक्षा ज्यावेळेस तुम्हाला श्रीखंड खायची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीचं एकदम फ्रेश असं श्रीखंड तुम्ही आता घरी बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे, अगदी कुणीही बनवेल असं श्रीखंड आहे. वरून आता मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. मस्त असं श्रीखंड तयार झालेलं आहे बघा तुम्ही, खूप मस्त लागतं, नक्की ट्राय करून बघा. परफेक्ट असं क्रीमी श्रीखंड तयार झालेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.